आणखी एक महत्त्वाची बातमी, विधानसभेमध्ये प्रश्न लावून धरण्याकरता नेत्यांच्या एजंटकडून पैशांचा व्यवहार. भाजपा आमदार परिणय फुके यांनी हा खळबळजनक दावा केलाय. विरोधी पक्षातील आमदार आणि त्यांचे सात ते आठ जवळचे कार्यकर्ते या संपूर्ण प्रकरणात सहभागी असल्याचं फुकेंनी म्हटलंय. प्रकरणाची चौकशी व्हावी, ऑडिओ क्लिप मुख्यमंत्र्यांकडे दिली आहे असं देखील फुके यांनी म्हटलंय.
अ, नाव घेण्याचं एक आमच्याकडे एक पद्धत आहे, एक अ, सभागृहाची परंपरा आहे की कोणाचंही नाव तुम्ही असं घेऊ शकत नाही. निश्चितच या संदर्भातली संपूर्ण चौकशी झाली, या संदर्भातली पोलीस तक्रार झाली आणि फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतरच अ, संबंधित नाव तुम्हाला उघड होणारच आहे.
मला असा प्रश्न आता ते वरच्या सभागृहातलं, आमच्या सभागृहातले सदस्य नाही, वरच्या सभागृहामध्ये विरोधी पक्षाकडून या विषयाचा एक समाचार येत्या सोमवारी घेण्यासाठी आम्ही लावू. तुम्हाला सांगत आहे की खालच्या सभागृहात असं होत नाही, तर वरच्या सभागृहात काही होत असेल तर विरोधी पक्षाच्या वतीनं सत्ता पक्षाच्या या आमदाराचा योग्य समाचार घेण्याची व्यवस्था आम्ही सोमवारी करू.